पत्नीनेच केली पतीची कुराडीने निर्दयी निर्घृण हत्या तब्बल दोन महिने घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात प्रेत ठेवले पुरुष सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर जवळील मालगोंदा येथील मयतीसम यशवंत मोहन ठाकरे वय बेचाळीस राहणार मालगोंदा हा चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून घरातून मजुरीकरिता गुजरात राज्यातील बिलीमोरा येथे गेला आहे असे आरोपी पत्नी प्रभा यशवंत ठाकरे वय अडतीस हिने सासरे मोहन ठाकरे यांना सांगितले नंतर ती स्वतः मजुरीकरिता बिलीमोरा येथे निघून गेली घरच्यांनी यशवंतचे नातेवाईकांकडे शोधाशोध सुरू केली कामासाठी बाहेरगावी गेला असेल तर तो घरी परतणारच या आशेने घरचे आई वडील वाट पाहत होते पाऊस सुरू झाला तरी अद्याप यशवंत का घरी येत नाही शिवाय त्याची पत्नी प्रभा ही पतीचा शोध का घेत नाही सुमारे दोन महिन्यापासून बेपत्ता असलेला यशवंत कामावरून घरी न परतल्याने संशयाची सुई प्रभाकडे अधिकच बडावली घरात तपास केला असता घरातील ओसरीवर खड्डा खोदून शेणमातीने सारवलेले दिसून आल्याने मयताचे वडील मोहन ठाकरे यांना संशय आल्याने पोलीस ठाण्यात सुनेविषयी तक्रार दाखल केली पोलिसांनी तपासणीकरिता सुरगाणा येथे पोलीस ठाण्यात आणण्यात आले पोलिसांनी पंचनामा करीत महसूल विभागाला समवेत घेत घरातील ओसरीवरील खड्डा खोदकाम केले मात्र प्रेत आढळून आले नाही प्रभाने पोलिसांनी तपासाला गुंगारा देत आरोप फेटाळून लावले पोलिसांनी सोडल्याने बिनधास्तपणे ती फिरत होती दोन दिवसांनी यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू ही 20 ते 25 दिवसापूर्वी दीर घरी आले का असा तपास केला असता प्रभाने दारात असलेल्या यशवंतच्या चपला लपवत मांडी खाली ठेवत चपलांवर बसून गप्पा मारल्या ही बाब मेथीच्या नजरेतून सुटली नाही खड्डा खोदला असता काहीही धागा दोरा हाती न लागल्याने पोलिसांना रिकाम्या हाताने परतावे लागले होते मेथीने पती उत्तम यास असलेले पडका शौचालयाचा शोष खड्डा आहे त्यामध्ये तर नाही ना असा अंदाज व्यक्त करीत जाऊन बघू असे सांगितले असता उत्तमने संध्याकाळी जाऊन पाहिले असता त्या शोष खड्ड्यावर नीड माशी पडत असून कुजलेल्या वस्तूसारखा वास येतोय असे लक्षात आले खड्ड्यातील माती ओकरून पाहिली असता प्रेत असल्याचे आढळले तातडीने पोलिसांना कडविण्यात येऊन चौकशीकरिता मयताची पत्नी प्रभा ताब्यात घेत चौकशी केली असता मीच कुऱ्हाडीच्या फाशाने डोक्याच्या मागील भागात टोला मारल्याने तो मयत झाला असल्याची कबुली दिली आहे अखेर पंचनामा करीत तब्बल घरातच शोषखड्ड्यात पुरून ठेवलेले कुजलेले प्रेत बाहेर काढले असता केवळ हाडांचा सांगाडा उरला होता ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम परदेशी यांनी जागेवरच शवविच्छेदन केले शरीराचे मान धड असे तीन तुकडे करून गोणीमध्ये भरून शोषखड्ड्यात प्रेत टाकून माती मुरूम भाताची फोतरे प्लास्टिक टाकून त्यावर वास येऊ नये म्हणून फॉरेट तसेच औषधे टाकून प्रेत घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरले होते हे सर्व एकटी पत्नी करू शकते का कोणी मदत केली असावी का आरोपी प्रभा हिचे माहेर डांग सीमावर्ती भागातील शिलोटमाड येथे एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे याबाबत शंका व्यक्त केली जात आहे हत्येचे पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे संदीप पगारे रमेश पग चव्हाण मनोज चव्हाण गणेश आवाड लहुदास गायकवाड रमेश महाले तसेच फॉरेन्सिक लॅब नाशिक करीत आहे मारेकरी पत्नीच्या पोलिसांनी मुसक्या आवडल्या असून गजाआड केले आहे महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी भगवान खरे कळवण